हॅलो, नमस्कार. Cooking With Vandana मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोंबीलची रस्सावाली झणझणीत अशी भाजी बघणार आहोत. तर तुम्ही ह्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर त्यासाठी बघा, मी इथं पन्नास ग्राम असे बोंबील घेतलेले आहेत. तर बघा, इथं मी एक तवा घेतलेला आहे आणि त्या तव्यावरती आपण हे तो बोंबील थोडेसे भाजून घ्यायचे. तर बघा, आपले बोंबील व्यवस्थितशीर भाजले गेलेले आहेत. आता मी त्यांना एका वाडग्यात काढून घेत आहे. बघा, आता त्याच्यात याप्रमाणे पाणी घालायचं आणि त्यांना व्यवस्थितशीर धुवून घ्यायचे. हे बघा, त्यांना याप्रमाणे धुतल्याने किती घाण असं पाणी निघतं. तर याप्रमाणे तुम्ही नक्की धुवा, जे करून काही वेळेस आपले बोंबील कचकच पण लागतात, त्यासाठी त्यांना याप्रमाणे धुवून घ्यायचे. तर बघा, इथं मी त्यांना दोन ते तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर त्यामध्ये याप्रमाणे पाणी टाकून त्यांना असंच राहू द्यायचं आणि तोपर्यंत आपण आपला मसाला तयार करून घेऊ भाजीला लागणारा. तर बघा, मसाला तयार करण्यासाठी मी इथं चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. या तिखट हिरव्या मिरच्या आहेत, त्यासाठी मी चारच घेतलेल्या आहेत. तुमच्याजवळ जर पोपटी कलरच्या मिरच्या असल्या त्या जास्ती तिखट राहत नाही, तर तुम्ही जास्तीसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर त्याच्यात सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि माझी आलं आणि लसूणची पेस्ट रेडीमेड होती, त्यासाठी मी अशीच घातलेली आहे. ही नसली तर तुम्ही आलं आणि लसूण त्याच्यात घालू शकतात. आणि त्यात थोडीशी कोथिंबीर घालून आपण याचं एक स्मूथ असं वाटण तयार करून घेणार आहोत. तर बघा, याप्रमाणे आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. तर बघा, इथं मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये दोन पड्या असं तेल घालत आहे. आपलं तेल व्यवस्थितशीर गरम झालं की त्यात थोडंसं जिरं घालायचं आणि जिरं व्यवस्थितशीर फुटायला लागलं की दोन चार कढीपत्ताचे पाने घालायचे आणि एक पिंच अशी हिंग घालायची. त्यानंतर बघा, याप्रमाणे बारीक चिरलेला टमाटर घालायचा. आणि टमाटर लवकर सॉफ्ट होण्यासाठी आपलं भाजीला लागणारं क्वांटिटीचं पूर्ण मीठ आताच घालायचं, जे करून आपले टमाटरसुद्धा वे-, लवकर सॉफ्ट होतील. पण मीठ थोडं सांभाळून घालायचं, कारण की बोंबील स्वतःही खारट असतात, त्यासाठी. आता त्यात थोडीशी हळद घालायची आणि जो मसाला आपण तयार केलेला होता तो घालायचा. त्या मसाल्याला आपण तेलात व्यवस्थित फ्राय करायचा, कारण आपण त्यात जे खोबरं आणि लसूण आणि अद्रक घातलेलं आहे ते कच्चं होतं, त्यासाठी त्याला तेलात व्यवस्थित फ्राय करायचा. आणि त्यानंतर त्यात एक चम्मच असं लाल मिर्च पावडर घालायचं. पण आपण हिरवी मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, तर तुम्ही तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे चटणी घालायची. आपण धुवून ठेवलेले बोंबील त्यात घालायचे आणि त्याला या मसाल्यात व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तर बघा, आपले बोंबील तेलात व्यवस्थित फ्राय झालेले आहेत, त्याला पूर्णपणे मसाल्याची कोटिंग झालेली आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं.
तर बघा, आता तुम्ही तुमच्या हिशोबाने पाणी घाला, तुम्हाला कितपत रसा पातळ हवा त्याप्रमाणे त्यात पाणी घालायचं. पण जर तुम्हाला जास्तीच पाणी घालायचं असलं तर गरम पाणी घालायचं, जे करून आपली ग्रेव्हीची प्रोसेसर थांबणार नाही आणि ती लवकर होईल त्यासाठी. तर मग बघा, तयार आहे आपली झणझणीत बोंबीलची रस्सा भाजी. आता त्यामध्ये थोडी कोथिंबीर घालायची आणि आपली भाजी सर्व करण्यासाठी रेडी आहे. तर मग बघा, तयार आहे आपली झणझणीत अशी बोंबीलची रस्सा भाजी. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझी चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.